अखेर अंगणवाडी सेविकांचा मोठा बहिष्कार, हे कामकाज ठप्प. आता यामुळे सरकारी मदतीपासून शेतकरी राहणार वंचित. तर काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. ई पीक पाहणी ऑनलाईन झाली नाही तर शेतकऱ्यांना मदतीपासून वंचितच राहावे लागणार असल्याचे चित्रही दिसत आहे. शेतकरी आपल्या शेतात जे पीक घेतात त्याची नोंद सरकार दरबारी व्हावी यासाठी केंद्र सरकारने ई पीक नोंदणीची कार्यवाही गेल्या तीन वर्षापासून सुरू केली आहे. त्याद्वारे शासनाला शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाची माहिती मिळते. नैसर्गिक आपत्तीसह अन्य काही कारणाने पिकांचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी ही माहिती महत्त्वपूर्ण ठरते. शेतकऱ्यांनी ई पीक नोंदणी केली नाही तर त्यांना मदतीपासून वंचित राहावे लागते. ती ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना शक्य होत नाही. त्यामुळे सरकारने आता अंगणवाडी सेविकांची नेमणूक केली आहे, मात्र त्यांनीही त्यावर बहिष्कार टाकला आहे. त्यामुळे ही ई पीक पाहणी मुदतीत होणार की नाही याबाबत शंका निर्माण झाली आहे. ई पीक पाहणी ऑनलाईन झाली नाही तर शेतकऱ्यांनाही मदतीपासून वंचितच राहावे लागणार असल्याचे चित्र हे दिसत आहे. तर केंद्र व राज्य शासनाने पीक नोंदणीतील गैरकारभाराला आळा बसावा, पिकांचे नुकसान झाले तर ज्याचे नुकसान झाले आहे ते बाजूला राहून अन्य शेतकऱ्यांना भरपाई मिळू नये आणि त्यात सुलभता यावी या हेतूने गेल्या तीन वर्षापासून ई पीक पाहणीची ऑनलाईन नोंदणी सुरू केली आहे. ती नोंदणी करताना संबंधित शेतकऱ्यांच्या शेतातून करावी लागते. त्यासाठी जिओ टॅगिंग करून त्यांचे अक्षांश रेखांश देत देण्यासाठी त्यातील पिकांचे फोटो ऑनलाईन अपलोड करावे लागतात. त्यामुळे हे काम सोपे नाही. त्यासाठी पहिल्या टप्प्यात कृषी, महसूल आणि ग्रामविकास विभागाची मदत घेण्यात आली. त्यांनी त्यावर बहिष्कार टाकला. त्यानंतर सरकारने शेतकऱ्यांची ई पीक पाहणी ऑनलाईन करावी असे सांगितले. मात्र ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरील शेतकऱ्यांचे अँड्रॉइड मोबाईल नाहीत, त्याचबरोबर अनेक ठिकाणी रेंजच नसते. त्यामुळे त्या त्या भागातील शेतकरी त्यापासून वंचित राहत असल्याचे सरकारच्या लक्षात आले. त्या संदर्भात शेतकऱ्यांनीही मोठ्या प्रमाणात तक्रारी केल्या होत्या. त्याची दखल सरकारने घेतली आहे. त्यामुळे सरकारकडून त्यासाठी आता अंगणवाडी सेविकांची नियुक्ती करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांनी त्यांचे काम करून ई पीक नोंदणीचेही काम करायचे आहे. त्यामुळे त्यांनी या कामाला विरोध केला आहे. त्यामुळे सध्या ई पीक पाहणी ठप्प झाली आहे. तर ई पीक पाहणीचे फायदे पाहूया. जागेवर जाऊन ऑनलाईन नोंदणी होत असल्याने बोगसगिरीला आळा बसतो. सरकारला शेतकऱ्याच्या शेतातील पिकांची माहिती कळते. शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यास त्याची माहिती ऑनलाईन मिळू शकते. पीक विम्याची नुकसान भरपाई मिळण्यासाठी मदत होते. तर अंगणवाडी सेविकांच्या सुरक्षेचे काय? ई पीक पाहणी ही शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन करावी लागते. अंगणवाडी सेविका ही शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन ई पीक पाहणी करणार. त्यांना प्रत्येकाच्या शेतात जाणे शक्य नाही. त्याबरोबरच जरी त्या शेतात गेल्या तर तेथील सुरक्षेचे काय? तेथे काही अनुचित घटना घडली तर त्याला सरकार जबाबदार राहणार आहे का? असे सवाल अंगणवाडी सेविकांनी उपस्थित केले आहेत.
तसेच ई पीक पाहणी हे काय अंगणवाडी सेविकांचे काम नाही. त्यांना त्यांची मूळ कामे बाजूला ठेवून अन्य कामे सांगितल्यामुळे त्यांना मुलांना शिकवायला वेळच मिळत नाही. त्या कामात त्यांचा वेळ गेल्यावर त्यांनी शिकवायचे कधी? त्याचबरोबर अंगणवाडी सेविका शेतात ई पीक पाहणी करायला शेतात गेल्यावर काही प्रकार घडला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? आनंदी अवघडे, अध्यक्ष, अंगणवाडी संघटना.